आम्ही माणसं आहे मोहिते पाटलाची. मोहिते पाटील कोणीकडे चाललं त्याच्या मागं जायचं, संपला विषय.
30 लाखाचं लीडनं जे धैर्यशील मोहिते पाटील विजय झाल्याशिवाय राहणार आहेत.
ह्या निंबाळकराला मोहिते पाटलांनी निवडून आणलं.
दादांनी जे काम केलं ते भविष्यात सुद्धा होणार नाही आणि पाठीमागं सुद्धा झालं नाही.
चमत्कार नाही, धैर्यशील भैयाला निवडून द्यायचं मत आहे आमचं.
कारण काय नेमकं?
निंबाळकर खासदार झाल्यापासून हा सोलापूर जिल्हा 20 वर्ष पाठीमागे गेला आहे.
मोठ्या दादांनी किंवा शिवरत्न बंगल्याने आदेश दिल्यामुळं मतदान केलं.
माढा मतदारसंघामध्ये आतापर्यंतचा सगळ्यात थपाडा खासदार म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची ओळख झालेली आहे.
नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. माढा लोकसभा मतदारसंघासाठी शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादी गटाकडून, राष्ट्रवादी पक्षाकडून धैर्यशील मोहिते पाटील हे उमेदवार म्हणून आता आज घोषित झालेले आहेत आणि आज त्यांचा पक्षप्रवेश आहे. आज या पक्षप्रवेशासाठी अनेक लोक या माळशिरस तालुक्यातून अकलूजमध्ये दाखल झालेत. आज आपण त्यांच्याकडून त्यांची भूमिका आपण ऐकून घेणार आहोत आणि आपल्यासमोर मांडणार आहोत. काका, तुम्हाला माढा लोकसभामध्ये निंबाळकरबद्दल काय वाटतं? खासदार निंबाळकरांबद्दल काय वाटतं?
नाही, आपल्याला त्यांच्याबद्दल काय नाही, दुष्टी नाही दुश्मनीही नाही. आम्ही माणसं आहे मोहिते पाटलाची. मोहिते पाटील कोणीकडे चाललं त्याच्या मागं जायचं, संपला विषय. ती कुठला पक्ष आहे, ती काय करतात काय आपल्याला बघायचं नाही. त्यांच्यावर विश्वास, त्यांनीच विकास केला, त्यांच्यासारखा विकास महाराष्ट्रातच नाही. दोन चार गडी जर सोडलं, वसंतदादा एक, विखे पाटील एक आणि पवारसाहेब बारामती, ह्याच्यापेक्षा जास्त कोणी विकास केलेलाच नाही. नुसतं भांडवल करते, विकास नाही. विकास इथंच एवढा झाला आहे.
म्हणजे मोहिते पाटलावर तुमचा विश्वास आहे?
मोठा, 100%, 110%.
काका, तुम्ही काय म्हणू शकता, माढा लोकसभामध्ये निंबाळकरांनी तुमचा विकास केलाय का?
नाही नाही, आमचा त्यांचा संबंधच नाही. का नाही?
का बरं
आमची ती कधी आम्ही ती भेटायला ना, आम्ही आलं तर हिथंच येतो बंगल्यावर, दुसरीकडे जात नाही ना.
बर,
आम्ही मोहिते पाटलाचीच माणसं आहे पहिले.
मग आता धैर्यशील भैयांना उमेदवारी मिळते, काय मत आहे तुमचं त्याबद्दल?
आम्ही त्यांना सांगितलं घ्या म्हणून.
बर, कसं काय?
हो, आम्ही म्हण आमच्याकडे दौऱ्यावर आलते ना, त्यावेळेस सांगितलं तुम्ही घ्या, आम्ही उभा राहतो तर राहा, आम्ही पाठिंब्याला आहे.
बर, बर,
आम्ही त्याच वेळेस सांगितले.
तुमच्या पाठिंब्यामुळे ते उभारणार.
हां, ज्या वेळेला आम्ही सरपंच होतो तेव्हा ती सभापती होती.
बर,
मग त्यामुळं आमचा त्यांचा विश्वास बसलेला आहे.
बरोबर. कामाबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचं काम भरपूर आधी आम्ही सरपंच असताना केले.
होय, तुमचं काय मत?
निश्चितप्रमाणे माढा मतदारसंघामध्ये मोहिते पाटील परिवाराला सक्षमपणे कार्यकर्ते आहेत आणि खरोखर माढा मतदारसंघाची निवडणूक हे जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. बाळदादांचं सूक्ष्म नियोजन, त्यामध्ये मोहिते पाटलाचं किमान किमान 2 ते 2.5 लाखाचं लीडनं जे धैर्यशील मोहिते पाटील विजय झाल्याशिवाय राहणार नाहीत हे निश्चित आहे. आणि खरं पाहिलं तर भारतीय जनता पार्टीनं हा मतदारसंघ हातातून मोहिते पाटील उमेदवारांना देऊन घालवलेला आहे. आता हे त्यांना पश्चाताप नंतर 100% भोगावं लागतील.
मोहिते पाटलांनी माळशिरस तालुक्यात दगड उभा केला तर तो 100% निवडून येत असतो.
कारण काय?
आणि कारण ह्या निंबाळकराला मोहिते पाटलांनी निवडून आणलं.
बर.
परत तुमचं ते सातपुते, सातपुत्याला तिकडून मफरेल गुंडवून आला, त्याला इथं आमदार केला.
बर.
आज तेच मोहिते पाटलाच्या विरोधात भाषा वेगळी करतोय.
बर.
निंबाळकर बाहेर निवडून आलाच नसता बाहेर, पण मोहिते पाटलामुळं निवडून आला आणि गद्दारी केली त्या माणसानं, निंबाळकरानं.
बरोबर. कुणी? बर.
आता त्याने मला पैसे देऊन दुसऱ्याला पैसे देऊन आमदार लोकांना पैसे देऊन त्याला नेली वर त्या मोदीकडं आणि सगळ्याला पैसे देऊन हे 6 आमदार माझ्या मागं आहेत म्हणते ते, पण जनता तुझ्या मागं कुठं आहे?
बर. बर. बरोबर.
जनता तुझ्या मागं नाही ना, तुझा आमदार असून काय उपयोग आहे?
त्याचं म्हणणं आहे माळशिरस तालुक्याचा मोठ्या प्रमाणात विकास केला, मोठ्या प्रमाणात पाणी आणलं.
अरे काय केलं विकास तू? हा कुठं म्हणतो मिनिटाला 1000 आलं, तासाला 1000 आलं का कोटीनं आलं म्हणतोय, नुसते मोकळे आश्वासन देतोय. काय त्यानं केलं नाही, काय नाही, लोकांची दिशाभूल करतोय आणि लोक जनता त्याला दाखवते आता काय ती.
बरोबर. काका तुम्ही काय म्हणू शकताय? सोडा सोडा ते सोडा, बोला पुढं पुढं बोला.
मी असं म्हणू इच्छितो, मोहिते पाटील म्हणजे आणि विजयदादा म्हणजे एक महाराष्ट्राच्या विकासाचा गंगासागर आहे. मोहिते विजयदादांनी जे काम केलं ते भविष्यात सुद्धा होणार नाही आणि पाठीमागं सुद्धा झालं नाही. तेवढं काम आदरणीय दादांनी केलेलं. आजच उजनीची अवस्था बघताय तुम्ही तर 100% तळ भरलेला असून जनता पाणी पाणी म्हणून तर पडते. आणि ज्या वेळेला विजयदादा उपमुख्यमंत्री होतं तेव्हा मायनस तळ असताना आदरणीय दादासाहेबांनी 2 पाळ्या केल्या, पाणी काढलं आणि शेतकऱ्यांना जीवदान दिलं. आणि त्याच मोहिते पाटील परिवाराशी गद्दारी करण्याचं काम हा खासदार रणजित निंबाळकर करतोय. मला एकच सांगायचं आहे, एकदा जर माणसानं एका माणसाला चहा पाजला दोन वेळा तर माणूस म्हणतोय अरे आपण ह्यांचा लई वेळा चहा पिलोय, परतफेडी केली पाहिजे.
बरोबर
तर निंबाळकरांनी मनाचा मोठेपणा दाखवून माघार घ्यायला पाहिजे होती आणि मोहिते पाटील परिवाराला तिकीट द्या म्हणून त्यानं स्वतःहून सांगावं लागत होतं.
बरोबर.
पण तसं न करता तो गद्दार निघाला. पण एकच सांगायचं आहे, ज्या माडेकरांनी त्याला विरोधात उभा करून पाडायचा प्रयत्न केला, विरोध केला गेल्या वेळेला, त्यांच्याच मांडीला मांडी लावून हा खासदार आज मोहिते पाटलाच्या बद्दल चिखलफेक करण्याचा प्रयत्न करतोय. तर मला एकच सांगायचं, महर्षी काकाच्या साक्षीनं हा गद्दाराला माढा मतदारसंघातली जनता धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि धैर्यशील मोहिते पाटील हे ज्या वेळेला आदरणीय पवारसाहेब उभा राहिलो होतं माढ्यात पाठीमागे एक वेळेला, त्यापेक्षा त्या तुलनेत तेवढ्यात मताधिक्यानं धैर्यशील मोहिते पाटील हे विजय होतील आणि आजच भयांचा विजय झालेला आहे असं मी जाहीर करतो. आणि मला जी संधी दिली त्या मी आपले आभार मानतो.
तुमचं काय मत आहे काका?
आमचं मत काय नाही, धैर्यशील भैयाला निवडून द्यायचं मत आहे आमचं फक्त.
कारण काय नेमकं कारण तुमचं?
कारण म्हणजे आम्हाला पर्यायच नाही दुसरी.
निंबाळकर नाहीत का?
नाही नाही, आमची त्यांची ओळखच नाही अजून.
निंबाळकरांनी विकास केला म्हणतोय की,
इकडं आलं नाही तर गेलं नाही तर गाठ घेतली नाही, काय नाही. हां, आम्हाला देवधरचं पाणी द्यायचं होतं, शिंगणापूरपाशी तटलं, ते अजून पुढं आलंच नाही.
निंबाळकरांनी विकास केला म्हणतोय की. बर
त्यामुळं मग हे सगळ्या गोष्टी अशा झाल्या त्या आमच्या शेतकऱ्याला आता पाणी टँकरचं सुद्धा नाही आता प्यायला सध्या.
बर, मग प्याई पाण्याची आपदा आहे.
आता प्यायचे पाणी म्हणजे 10 दिवसातनं ती 15 दिवसातनं एक बार येणार पाण्याचा टँकर. त्यात आम्ही 15 दिवसातनं 1-2 बॅलर भरलेलं किती दिवस टिकवणार? मग ही अशी परिस्थिती झाली आमच्या ड्राय भागाची. पलीकडं गारवड चांदापुरीपासून पड्याल परशिंगुर्णी बचेरीपर्यंत पाण्याचा एवढा प्रॉब्लेम आहे, बोलायचं काम नाही. मग टँकर वाढवून द्या म्हणलं तर टँकर
पण निंबाळकर म्हणतात आम्ही पाणी आणलंय, विकास केला माळशिरस तालुक्याचा.
कुठं दाखवा ना पाणी मग आणलंय तर आमचं हे शिंगणापुरापासून पुढचं दाखवा ना आम्हाला काय आहे तुमचं ते. तुम्ही मागली सांभाळली तिकडं तुमच्या हातीतली, आमच्या हातीतली कुठं आहे? हे पहिला प्रश्न आहे.
तुमचं काय मत आहे?
माढा लोकसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातला उजनी लाभ क्षेत्राखाली जेवढा भाग आहे तेवढा मोहिते पाटला त्या भागाच्या कल्याणासाठी, समाजाच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी मोहिते पाटील असणं गरजेचं आहे. निंबाळकर खासदार झाल्यापासून हा सोलापूर जिल्हा 20 वर्ष पाठीमागे गेला आहे, कारण की त्याची निकी मिशा आणि पैशाचा माज लोकांनी बघितला आहे आणि माढा लोकसभा मतदारसंघातील लोक त्याचा पैशाचा माज उतरल्याशिवाय राहणार नाही ती आणि भैयासाहेबांना खासदार केल्याशिवाय थांबणार नाही ती, हा निश्चय आणि आजच विजय झाला हा भैयासाहेबांचा असं मी समजतो.
काय विकासच नाही माढा लोकसभा मतदारसंघात. आदरणीय मोठ्या दादांनी किंवा शिवरत्न बंगल्याने आदेश दिल्यामुळं मतदान केलं, खासदारच दिसले नाहीत.
कोण
रणजितसिंह निंबाळकर हां दिसले नाहीत.
दिसले नाहीत? मग ते तर मध्ये माढ्यात माळशिरस विकास केला.
अहो मी माळुंग नाही नाही मी माळुंगचा आहे, मी माळुंगचा आहे. आदरणीय मोठ्या दादांनी आमचं पुरातत्व खात्यातलं मंदिर आहे, देवीचं पुरातन खात्यातलं मंदिर आहे, निधी मोठ्या दादांनी दिला आणि आता त्याचं श्रेय लाटण्याचा प्रयत्न ती करते, जनता विसरू शकत नाही.
बर,
माढा मतदारसंघामध्ये आतापर्यंतचा सगळ्यात थपाडा खासदार म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची ओळख झालेली आहे. तासाला जर 1000 कोटी निधी येत असेल तर माढा मतदारसंघामध्ये सोन्याचा डोंगर उभा राहिला असता. ह्या गोष्टी ह्या थपाड्या खासदारानं फक्त आणि फेका आणि फेकीच चालू केली, बाकी दुसरा विकास काय नाही. जे मोहिते पाटलांनी आतापर्यंत जे रेल्वे पंढरपूर लोणावळा रेल्वेचा प्रश्न असेल किंवा कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेचा प्रश्न असेल, कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेचं नाव इंग्लिशमध्ये टाकून इंग्लिश घेऊन त्याचं कृष्णा फ्लड डायव्हर्शन असं करून नाव, आणि ज्यांनी विरोध केला ते शिंदे बंधू ह्यांच्या मांडीला मांडी लावून तिथं भूमिपूजनासाठी जात आहेत. त्या शिंदे बंधूंनी मोहिते पाटलांनी ज्यावेळेस कृष्णा भीमा स्थिरीकरण योजना आपल्याला काळाची गरज आहे हे सांगितलं होतं, त्यावेळेस ह्या शिंदे बंधूंनी त्यांना विरोध केला होता. ती शिंदे बंधू तिथं उद्घाटनाला जातात आणि ज्या शिंदे बंधूंनी विरोध केला आहे गेल्या पंचवार्षिकला निंबाळकरांना, त्या त्या त्यांच्या जोडीला बसून निंबाळकर आता उड्या मारत आहेत. पण त्यांचीच जनता, शिंदे बंधूची जी जनता आहे माढा तालुक्यातील, आता पूर्णपणे निंबाळकर यांच्यावरती नाराज आहे आणि ही जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय 100% राहणार नाही. राहिला रेल्वेचा प्रश्न, म्हणजे मोहिते पाटलांनी जी योजना मंजूर करून आणल्या त्याच योजनेला मी मंजूर करून आणल्या त्या, म्हणजे असं जे गाडी खालनं जे कुत्रं चालतं ते म्हणतं मीच गाडी ओढतोय, तसा प्रकार झालेला आहे. आणि ह्याच पद्धतीनं जर बघायचं, अजून जर बघायचं म्हणलं तर विकास काम शून्य शून्य, विकास काम काही नाही. कुठल्या गावाला भेटी देत नाहीत, कुठल्या गावामध्ये त्यांचा PA कुणाचा फोन उचलत नाही आणि लोकांपर्यंत पोचायचं काम नाही. फक्त आमदारांना हाताला धरून जर मतं मिळत असतील तर जनता त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय 100% राहणार नाही. भैयासाहेब 2 लाख प्लस मताने 100% निवडून येतील याची आम्हाला सर्व मोहिते पाटील आणि माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व जनतेला विश्वास आहे.
खासदार निंबाळकरांबद्दल जर ह्या लोकांचं, ह्या मतदारांचं मत आपण जाणून आता घेतलं तर या सगळ्यामधून एक प्रकारचा संताप आणि रोष वाढवलेला दिसून येतोय. आणि विकास कामाबद्दल त्यांचं मत असं आहे की माळशिरस तालुक्याचा विकास हा 0% झालेला आहे. केवळ जुन्याच योजना या नव्या करून स्वतः केल्याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करत असल्याचं या मतदारातून व्यक्त होतं आहे. कॅमेरामन ऋषिकेश नोनरेसह जाकीर नदाफ.